नमस्कार मित्रांनो, Trading in short या यूट्यूब व्हिडिओ चॅनलवरती मी तुमचं स्वागत करतो. माझं नाव आहे रामकृष्ण. आणखी आज आपण डिस्कस करणार आहोत की आज निफ्टी, बँक निफ्टी, फिन निफ्टीने काय मुवमेंट दिलेली आहे, तसेच उद्या इंट्राडेसाठी निफ्टी, बँक निफ्टी आणखी फिन निफ्टी या तिन्ही जे इंडेक्स आहेत ते काय मुवमेंट देऊ शकतात. उद्या फिन निफ्टीची एक्सपायरी आहे, त्यामुळे आपण फिन निफ्टीच्या ट्रेडिंगवरती विशेष भर देणार आहोत. तसेच वीकली, डेली टाइम फ्रेमवरती निफ्टी, बँक निफ्टीचे काय अनालिसिस आपल्याला एक दिसून येत आहे त्याविषयी चर्चा करणार आहोत. तर चला तर मग आपण पाहूयात की उद्या इंट्राडेसाठी कोणत्या रेंज किंवा कोणत्या लेवल आपल्यासाठी महत्त्वाच्या ठरू शकतात.
मित्रांनो, आपण बघतोय की वीकली कॅन्डलवरती निफ्टीने एक स्ट्रॉंग टी बार किंवा आपण म्हणू शकतो की
हॅमर कॅन्डल बनवलेली आहे. एक मोठा ट्रेंड निफ्टीने कव्हर करून एक हॅमर कॅन्डल बनवलेली दिसून येते. एकूणच मार्केटने एक गेल्या आठवड्यामध्ये पडण्याची शक्यता होती, मार्केटने खाली येऊन परत तेवढीच बाईंग आल्यामुळे ही टी बार किंवा हॅमर कॅन्डल बनलेली दिसून येते. डेली टाइम फ्रेमवरती पाहिला असता आपल्या असं निदर्शनास येते की निफ्टी ऑल टाइम हायला गेलेली आहे व ऑल टाइम हाय एक रेजिस्टन्सचा भूमिका बजावत आहे. आज निफ्टीने ऑल टाइम हायला पुन्हा एकदा दुसरा तेवीस चारशे अकरा पॉईंट नव्वदचा ऑल टाइम हाय बनवलेला आहे व पाठीमागचा तेवीस तीनशे अडतीसचा जो ऑल टाइम आहे ऑल टाइम हाय आहे तो मात्र निफ्टी कव्हर करू शकली नाही किंवा तो पास करू शकली नाहीये. इथंच मार्केट कन्सोलिडेट दिवसभर होताना आपल्याला दिसून आलेला आहे व पाच मिनिटाचा आपण कॅन्डलस्टिक पाहिले असता दुपारी सर्वसाधारण दोन अडीच नंतर मार्केटने एक डाऊनसाइड मुवमेंट दाखवलेली दिसून येते. अशा वेळेला मार्केट उद्यासाठी आपणाला निफ्टीचा विचार केला तर आज निफ्टीने जो ऑल टाइम हाय तेवीस हजार चारशेचा केलेला आहे तो खूप महत्वाची भूमिका उद्यासाठी बजावू शकतो. आज पूर्ण दिवसभरांमध्ये मार्केटने सकाळी एक मुवमेंट द्यायचा प्रयत्न केला, परंतु अपयशी ठरल्यानंतर मार्केट पूर्ण दिवसभरात साईडवेज मार्केट राहून मार्केटने दिवसभरात कन्सोलिडेट झालेले दिसून येते. एकूणच काय तर निफ्टीने आज साईडवेज मुवमेंट दिलेली दिसून येते. आता उद्यासाठी आपल्याला निफ्टीचा आजचा जो क्लोज आहे तेवीस दोनशे चौतीस ते आजचा जो हाय आहे तेवीस चारशे हा दोनशे पॉईंटची मुवमेंट दोनशे पॉईंटची जी रेंज आहे खूप महत्वाची भूमिका निभावताना दिसून येणार आहे. उद्यासाठी तेवीस चारशे ते तेवीस दोनशे चौतीस ह्या रेंजमध्ये मार्केट जर ओपन झालं तर अशा वेळेला आपण इथं मार्केट होऊन ओपन होऊन कन्सोलिडेशन होऊन परत खाली येत असेल तर आपण एक शॉर्ट टर्मसाठी छोट्या क्वांटिटीवरती रिव्हर्सल ट्रेड घेऊ शकतो. तर मार्केट इथं ओपन होऊन वरती जायचा प्रयत्न करू शकलं किंवा करू लागले तर आपण थोडी क्वांटिटी वाढवू शकतो. मार्केटचा ओव्हरऑल ट्रेंड बुलिश असल्यामुळे आपण बुलिश ट्रेंड घेताना पूर्ण क्वांटिटी घेणं गरजेचं आहे. तर रिव्हर्सल ट्रेड वेळी मात्र क्वांटिटी थोडी कमी करणं गरजेचं आहे. आपण बँक निफ्टीचा अनालिसिस केला. बँक निफ्टीने आज पहिली कॅन्डल पूर्ण ग्रीन बनवली होती व खूप चांगली मोमेंटम दाखवला होता, परंतु तो मोमेंटम टिकू शकला नाही व मार्केट व मार्केट रिव्हर्स आले व त्यानंतर पुन्हा कन्सोलिडेशन होऊन साईडवेज दिवसभरात मार्केट होत राहिले. अशा वेळेला आजचा जो क्लोज आहे एकोणपन्नास हजार सहाशे सत्याऐंशीचा हा उद्यासाठी महत्वाची भूमिका बजावू शकतो. मार्केट जर उद्या डाऊन साईडला आले तर आपल्याला कालचा जो लो आहे तो अठ्ठेचाळीस नऊशेचा किंवा एकोणपन्नास हजारचा हा हा महत्वाची भूमिका बजावू शकतो. आपल्याला उद्या मार्केट इथं जर ओपन होऊन डाऊन साईडला येताना दिसलं तर एकोणपन्नास हजारच्या टार्गेटने आपण एखादी मुवमेंट कॅच करू शकतो. तर मार्केट उद्या या एकोणपन्नास हजार सातशेच्या म्हणजे आजच्या क्लोजमध्ये जर उद्या जर ओपन होऊन जर वरती जायचा प्रयत्न करू लागला तरी सुद्धा आपण एक छोटीशीच क्वांटिटी घेणं अपेक्षित आहे. मार्केट जोपर्यंत पन्नास हजार दोनशे क्रॉस करून वरती जात नाही तोपर्यंत मार्केटकडून खूप मोठी अपेक्षा आपण करू शकत नाहीये. त्यानंतर पुढच्या आपल्याला रेंज आहेत पन्नास हजार पाचशे आणखी एकावन्न हजार, ह्या दोन रेंज खूप महत्वाची भूमिका बजावणार आहेत. पन्नास हजार पाचशे आणखी एकावन्न हजार शंभर ह्या दोन रेंज आहेत त्या आपल्याला पुढच्या पुढच्या ट्रेडमध्ये रेझिस्टन्सचं काम करताना दिसून येतात येणार आहेत. अशा वेळेला आपण एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवणं अपेक्षित आहे. पाठीमागचे एक दोन दिवसाचे क्लोज, ओपन, हाय, लो हे आपल्याला रेझिस्टन्स आणि सपोर्टची महत्वाची भूमिका बजावताना दिसतात. इंट्राडेसाठी ट्रेडिंग करत असताना आपण शक्यतो ऑप्शन बाईंग मध्ये जर ट्रेडिंग करत असू तर स्काल्पर पाच मिनिटं तीन मिनिटाची कॅन्डलस्टिक वापरणं गरजेचं आहे. तर आपण ऑप्शन रायटरची भूमिका म्हणजे बजावत असू तर आपण थोडंसं वेट करणं गरजेचं आहे. मार्केट साईडवेज आहे, विक्स कमी झालेला आहे, सोळापर्यंत विक्स आलेला आहे. एकूणच मार्केटमध्ये आता जी गेल्या आठवड्यात मुवमेंट होती तशी मुवमेंट आढळून येत नाही. अशा वेळेला जास्त घाई न करता सर्वसाधारण ऑप्शन बायरने साडेदहा पर्यंत ट्रेड एखादा घेणं गरजेचं आहे. त्यानंतर साडेबारा एक पर्यंत मार्केटची मुवमेंट कोणत्या साईडने जाते त्यानुसार ट्रेड घेणं गरजेचं आहे. ऑप्शन बाईंगसाठी आता थोडंसं मोमेंटम कमी झाल्यामुळे लक्ष देऊन ट्रेड घेणं गरजेचं आहे. एखादा चांगला मोमेंटमचा ट्रेड आला, एखादी चांगली ब्रेकआउट कॅन्डल आली तरच ट्रेड घ्या, अन्यथा मग तुमचा स्टॉप लॉस हिट होऊ शकतो. ऑप्शन बायरनी प्रीमियमचा चार्ट पाहणं खूप गरजेचं आहे. प्रीमियमच्या चार्टवरती कॅन्डलस्टिक कोणत्या पद्धतीने काम करतात, वर्क करतात हे पाहूनच तुम्ही ट्रेड घेणं गरजेचं आहे. उद्या फिन निफ्टी, निफ्टी फायनान्स म्हणजेच फिन निफ्टी या इंडेक्सची एक्सपायरी आहे. आज निफ्टी फायनान्सने एक स्ट्रॉंग हाय तयार केलेला दिसून येतो आपल्याला व तिथनं रिव्हर्सल घेतलेला आहे. निफ्टी फायनान्सने बावीस हजार तीनशेचा जो रेजिस्टन्स आहे तो रेजिस्टन्स आजचा दिवसाचा हाय होता तो क्रॉस करू शकलेला नाही व एक चांगली रिव्हर्सल पॅटर्न दर्शवलेला आहे. उद्यासाठी निफ्टी फायनान्सचा आजचा जो क्लोज आहे तो खूप महत्वाची भूमिका बजावू शकतो. म्हणजेच बावीस हजार शंभरचा शंभरची जी रेंज आहे, बावीस हजार शंभरची रेंज म्हणजे आजचा क्लोज निफ्टी फायनान्स या इंडेक्ससाठी खूप महत्वाची भूमिका उद्या बजावू शकतो इंट्राडे ट्रेडिंगसाठी. त्याचबरोबर उद्या कालचा जो लो होता तो उद्यासाठी एक सपोर्टचं काम करू शकतो, म्हणजे एकवीस हजार सातशे. मार्केट जर उद्या बावीस शंभर तोडून खाली आला तर <clears throat> एकवीस सातशे पर्यंतची रेंज खूप महत्वाची भूमिका बजावू शकते. मार्केट इथंच कन्सोलिडेशन होऊन वरती जाय जावं जात असेल तर बावीस तीनशे म्हणजे आजचा जो हाय आहे तो खूप महत्वाची भूमिका निफ्टी फायनान्ससाठी ठरताना दिसून येईल. मित्रांनो, आपण इंट्राडे ट्रेडिंगसाठी यूट्यूबवरती लाईव्ह ट्रेडिंग सुरुवात करणार आहोत. जर लाईव्ह ट्रेडिंगमध्ये तुम्ही सहभागी व्हा, तुमचे जे काही मतं आहेत किंवा तुमचे जे काही अभिप्राय आहेत तुम्ही मला मेसेज करून कळवू शकता.
लाईव्ह ट्रेडिंगमध्ये.
आपला हा व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही नक्की लाईक व शेअर करा. बेसिक मार्केट विषयी ज्या कन्सेप्ट आहेत, टेक्निकल अनालिसिस, फंडामेंटल अनालिसिस इत्यादी विषय, कॅन्डलस्टिक, चार्ट पॅटर्न इत्यादी विषयी आपण दररोज व्हिडिओ बनवणार आहोत. तर माझी तुम्हाला विनंती आहे की तुम्ही व्हिडिओ लाईक लाईक करा, चॅनेल सबस्क्राईब करा, शेअर करा. आणखी येणारे अपडेट्स मिळवण्यासाठी नक्कीच बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.